नमस्कार मित्रांनो, मी आंदे रत्नदीप. मी आज बऱ्याच दिवसांनी तुम्हा सर्वांसाठी माझी स्वरचित एक रचना घेऊन आलेलो आहे आणि ती सादर करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी माझ्या लिखाणामध्ये खंड पडलेला, परंतु काल अचानक मला एक कविता सुचली, एक फोटो बघितली आणि मला कविता सुचली, म्हणून मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. शीर्षक आहे मला आधार तुझ्या या क्षणांचा. कधी येशील रे सख्या वाट पाहून नयन थकले, कधी येशील रे सख्या वाट पाहून नयन थकले, लुप्त होण्या तुझ्या मिठीत मन माझे आसुसले. मिठीत तुझ्या लुप्त होऊन अर्पण करते तुझी ही काया, मिठीत तुझ्या लुप्त होऊन अर्पण करते तुझी ही काया, शेवटच्या श्वासापर्यंत असेल तुझवरी अशीच माझी माया. मिठीत घेशील जेव्हा तू, मिठीत घेशील जेव्हा तू ताबा घेईन तुझ्या ओठांचा, मिठीत घेशील जेव्हा तू ताबा घेईन तुझ्या ओठांचा, अलगद असा रसपान करीन नाही उमटणार पुरावा आपल्या भेटीचा. एकदा का तृप्त झाले मी, एकदा का तृप्त झाले मी सोडून देईल मोह या सुखाचा, एकदा का तृप्त झाले मी सोडून देईल मोह या सुखाचा, तू जरी नाही आलास पुन्हा मला आधार तुझ्या या क्षणांचा. तुझी हीच प्रीत आहे, तुझी हीच प्रीती आहे माझ्यासाठी सदैव अनमोल, एकदा घेतलेल्या मिठीच्या क्षणाला जीवनात माझ्या राहील मोल, जीवनात माझ्या राहील मोल. धन्यवाद.